बघायला मिळणार आहे. मात्र नेमका पाऊस कोणत्या भागात जोरदार स्वरूपात बरसणार आहे आता त्या भागाचा अंदाज देखील आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला व तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्की सांगा. तुम्ही जर तुमचा जिल्हा कमेंटच्या माध्यमातून सांगितला तर आम्ही तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज देऊ. त्यापूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केले तर रोजची रोज हवामान अंदाजाची बातमी सर्वात आधी तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्यासाठी फक्त चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. आता जर बघायला गेलं तर पावसाची तीव्रता देखील काही भागात आता पुन्हा एकदा बघायला मिळणार आहे. काही भागात चांगल्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. यामध्ये आता नेमका कोणत्या भागामध्ये जोरदार पाऊस राहील सर्वात आधी आपण त्या जिल्ह्यांची नावे बघणार आहोत. वाशिम जिल्हा, लातूर जिल्हा या भागातील बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट देखील केलेल्या होत्या. तर आता सध्या जर बघायला गेलं तर यामध्ये सेलू, आष्टीच्या काही भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज हा बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाच्या सरी राहू शकतात, काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. मात्र मॉडेलने काही भागासाठी खूपच जोरदार असं पावसाळी वातावरण सकाळी दाखवलेलं होतं. मात्र तशा प्रकारे काही पाऊस राज्यात झाल्याचं आपल्याला दिसून आलेलं नाही. बरेच भाग अद्याप देखील पावसाविना वंचित आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र नेमका पाऊस आता कोणत्या वेळेस वाढत आहे व येत्या 2 तासात कोणत्या भागात पावसाची शक्यता आहे त्या जिल्ह्यांची आता सर्वात आपण नावे बघूयात. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. आता सध्याचा विचार केला तर काही भागात मध्यम स्वरूपाची तर काही भागात जोरदार स्वरूपाची पावसाची शक्यता राहील. यामध्ये उमरखेडचा भाग असेल, हिमायतनगरचा भाग असेल, या भागात मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. अशा प्रकारचा अंदाज दिसून येत आहे. तर इकडे उमरखेड, हिमायतनगरच्या भागात आता काही ढगाळ वातावरण बघायला मिळत आहे. आता जशी ढग आपल्याला या ठिकाणी दाटी करताना दिसून येईल तसं पावसाळी वातावरण सक्रिय होईल व मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस होईल. तसेच इकडे पांढरकवाडाचा भाग असेल, या भागात देखील मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी देखील होण्याचा अंदाज आहे. पांढरकवाडा, काप, किनवटचा भाग आहे, याही ठिकाणी पावसाची शक्यताही बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज हा आपल्याला दिसून येणार आहे. तर इकडे हिंगोलीच्या भागात देखील हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता बघायला मिळेल. काही भागामध्ये पावसाची हजेरी चांगली लागण्याचा अंदाज आहे. चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहील. तर जिंतूरच्या भागामध्ये देखील चांगली शक्यता आहे. जिंतूर, हिंगोलीच्या बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी पाऊस होईल, मात्र काही भागात चांगल्या स्वरूपाच्या सरी होतील अशा प्रकारचा अंदाज आपल्याला बघायला मिळतोय. तसेच इकडे आता नेमका सध्या कोणत्या भागात पाऊस सुरू आहे व सध्या सुरू असलेला पाऊस कोणत्या जिल्ह्याकडे आता सरकत आहे, आता त्या जिल्ह्यांची देखील नावे सांगतो, कारण काही भागात पावसाची तीव्रता आणखी चांगल्या स्वरूपात वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. सध्या जोरदार स्वरूपाचा पाऊस इकडे पाचोऱ्याच्या आसपास सुरू आहे. पाचोऱ्याला चांगला जोरदार पाऊस सुरू झालेला आहे. याचा प्रभाव आणखीन वाढण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. पाचोऱ्याला चांगला पाऊस होईल. तसेच इकडे जर विचार केला तर परहटपूरचा भाग असेल, अजंठाचा भाग असेल, या भागात आता पावसाने जोर धरलेला आहे. अजून पुढच्या काही तासात पावसाची तीव्रता वाढून चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्या 2 तासात या ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागणार आहे. हा अंदाज देखील शेतकऱ्यांनी नक्कीच लक्षात घ्यावा. आता इथून पुढे लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर आता हे पावसाळी वातावरण पुढे कोणत्या जिल्ह्याकडे सरकेल, आता त्या जिल्ह्यांची नावे व हवामानाची अपडेट आपण बघू. तर यामध्ये बघू शकता आता एकंदरीत जर विचार केला तर या पावसाचं वातावरण पुढे चालून आवाच्या भागामध्ये अन्वाचा भाग जो आहे, गिरडाचा भाग आहे, बुलढाण्याचा काय भाग असेल या ठिकाणी हजेरी लावणार आहे. या पावसाचा प्रभाव या ठिकाणी पडेल. पुढे हा पाऊस सरकत जाऊन चांगला अजून प्रभावी होण्याचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पडण्याचा आपल्याला चित्र दिसून येत आहे. तसेच सिल्लोडच्या भागात भोकरदनचा भाग असेल, हसनाबाद, समर्थनगरचा भाग असेल, जाफराबादचा भाग असेल, या देखील बऱ्यापैकी भागात आपल्याला पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे जो वीरगावचा भाग असेल या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळेल. फुलंब्रीच्या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र कुठे मध्यम राहील, कुठे जोरदार राहील अशा प्रकारचा अंदाज दिसून येत आहे. काही ठिकाणी जोरदार हजेरी देखील पावसाची आपल्याला बघायला मिळू शकते. तर आता नेमका जोरदार पाऊस कोणत्या जिल्ह्यात पडेल, आता ती जिल्हे आपण बघू. तर या ठिकाणी बघू शकता एकंदरीत जर विचार केला तर कन्नडच्या भागात देखील पाऊस लवकरच हजेरी लावेल. कन्नड तालवीडच्या भागात पावसाचे ढग आता सक्रिय होत चाललेले आहेत. कन्नड तालवीडच्या भागात मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी होतील. तसेच इकडे जो सिल्लोडचा भाग आहे, माहूर आहे, चिखलीचा आहे, तसेच उत्तरेकडे जो चिखली उत्तर आहे, बुलढाणा उत्तर आहे, या भागात मध्यम ते काही ठिकाणी जोरदार शक्यता बघायला मिळणार आहे. सिल्लोडच्या बहुतांश भागात पावसाची हजेरी लागेल. माहुराच्या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर आता सिल्लोडच्या भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचे ढग सक्रिय झालेले आहेत. हे कोणत्या दिशेकडे सरकत आहेत ते देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता या ढगांचा प्रभाव डायरेक्ट इकडे भोकरदन माहुराच्या भागात बघायला मिळणार आहे. या भागात मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पावसाचा अंदाज लागणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. चिखलीच्या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. देऊळगाव राजाच्या देखील उत्तरेकडील भागात मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. तसेच देऊळगाव राजाच्या उत्तर साईडला देखील आपल्याला मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बघायला मिळणार आहे. चांगल्या स्वरूपाची पावसाची हजेरी लागेल. तसेच धाबाईचा भाग असेल या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. उर्वरित इकडे फुलंब्रीचा भाग आहे, चिंचोलीचा भाग आहे, तसेच इकडे देवगावचा भाग असेल या ठिकाणी देखील आपल्याला मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता ही पाहायला मिळू शकते. तसेच अजून बऱ्याच जणांनी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याचा अंदाज आपण नक्कीच देणार आहोत. तसेच इकडे यामध्ये बघू शकता गंगापूर, बिडकीनचा भाग असेल, लिंबे जळगाव असेल, या ठिकाणी देखील पावसाला सुरुवात होईल. बिडकीनच्या भागात येत्या 2 तासात पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मात्र काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. आता जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण काही जिल्ह्याला घेरणार आहे. त्यामध्ये आता कोणते जिल्हे येत आहेत त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर यामध्ये जर विचार केला तर आता जालना जिल्हा असेल, जालना, देऊळगाव राजा, छत्रपती संभाजीनगर या भागात देखील पाऊस चांगल्या व्याप्तीसह बरसणार आहे. लोणार, मेहकरच्या भागात देखील पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळू शकते. अशा प्रकारचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पाऊस राहील तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. तालवेड, कन्नडचा भाग असेल या भागात देखील चांगल्या स्वरूपाचा पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता या भागात देखील आपल्याला बघायला मिळू शकते. तसेच इकडे पैठण, अंबडच्या भागात, जालन्याच्या उर्वरित राहिलेल्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी देखील मध्यम ते काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची हजेरी लागतानाचं चित्र हे आपल्याला बघायला मिळणार आहे. तर चला आता उर्वरित महाराष्ट्रातील अंदाज बघूयात व कोणत्या ठिकाणी आता पावसाचे वातावरण सक्रिय होत आहे व पावसाचे ढग आता कोणत्या जिल्ह्याकडे जात आहेत त्या जिल्ह्यांची आता तालुक्यांची नावे आपण पाहूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं खूप गरजेचं राहील. आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता दहीगावचा भाग असेल, या ठिकाणी पावसाचं आगमन होत आहे. नंदुरबार जिल्ह्यात शिरपूर तालुक्यात देखील पावसाचं आगमन लवकरच होणार आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता राहील. शिरपूरच्या भागात देखील पावसाचा अंदाज आहे. तसेच इकडे जर विचार केला तर नंदुरबार तालोडाचा भाग असेल, शहादाचा भाग असेल, या भागात देखील खापरच्या काही भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही आपल्याला बघायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आहे. मध्यम स्वरूपाचा तर काही भागामध्ये जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे, अशा प्रकारचा अंदाज दिसतोय. तसेच इकडे सेलूचा भाग असेल, पाथरी असेल, परभणी असेल, माजलगाव, गंगाखेड, परभणी, पूर्णाचा भाग असेल, परळीचा भाग असेल, या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मात्र सर्वत्र पावसाचा अंदाज नाहीये. मात्र आता पुढच्या काही तासातच पावसाचं आगमन चंद्रपूर जिल्ह्यात होणार आहे. चंद्रपूर पांढरकवाडाच्या भागात पावसाचा अंदाज लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे. पांढरकवाडा, चंद्रपूर, काप, भद्रावती या भागात, रुई, वाडकी, पुणेचा भाग असेल, मध्यम ते काही भागासाठी जोरदार स्वरूपाचं वातावरण सक्रिय होऊन पुढच्या काही तासात पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच इकडे उमरेड, वर्धाचा भाग असेल, या ठिकाणी बुटोबरीचा भाग असेल, पवनी, देसाईगंजचे भाग असतील, पुलगावचा भाग असेल, आर्वीचा भाग असेल, मोझरीचा भाग असेल, या भागात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळू शकतो, हे देखील लक्षात घ्यावे. काही ठिकाणी पावसाची तीव्रता ही चांगल्या प्रकारे राहणार आहे. चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण हे बहुतांश ठिकाणी राहण्याचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला आता उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यांची नावे बघूयात. कोणत्या ठिकाणी आता जोरदार स्वरूपाचं मुसळधार स्वरूपाचं वातावरण सक्रिय होत आहे त्या जिल्ह्यांची नावे.
तर या ठिकाणी बघू शकता, आता आपण मॉडेलच्या आधारावर लगेच बघून घेऊयात. आता जर विचार केला तर काही भागासाठी वातावरण हे चांगलं राहणार आहे. सध्या स्थितीला वाऱ्यांचा प्रभाव जर बघायला गेलं तर वारे पश्चिम पूर्व पाहायला मिळत असल्यामुळे काही भागात पाऊस टिकत नसल्याचं वातावरण देखील दिसून येत आहे. मात्र जसे वारे उत्तरेकडून येण्यास सुरुवात होईल तशामध्ये पावसाळी वातावरण राहू शकतं, कारण पश्चिमेकडून जशी वारे सुरू होतात त्यामध्ये हलकेसे पावसाचे थेंब होतात, जास्त पावसाची शक्यता राहत नसते, गारव्याचं प्रमाण थोडं अधिक राहत असतं, त्यामुळे हे देखील अंदाज लक्षात घेणं गरजेचं आहे. तर यामध्ये बघू शकता, आता आपण पूर्ण महाराष्ट्राचा मॅप या ठिकाणी आणलेला आहे. आता एकंदरीत विचार केला तर नाशिक ते डायरेक्ट इकडे कोल्हापूरचा भाग असेल, सिंधुदुर्गचा, या पट्ट्यामध्ये आपल्याला पावसाचं वातावरण राहणार आहे. जे काही डोंगर भाग असेल या ठिकाणी आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. डोंगर रांगामध्ये पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळणारच आहे. तसेच कोकण किनारपट्टी इकडे बघा, जो पूर्ण कोकण किनारपट्टीचा एरिया आहे या पूर्ण एरियामध्ये आपल्याला मध्यम स्वरूपाचा, काही भागात जोरदार स्वरूपाचा पाऊस राहील. पूर्णची पूर्ण कोकण किनारपट्टी या पावसामध्ये व्याप्त आपल्याला बघायला मिळत आहे. जोरदार पावसाच्या सरी राहणार आहेत. जसं अलीकडे आलं तसं लगेच इकडे काही भाग असतील, यामध्ये जर विचार केला तर नाशिकचे असेल, नाशिक पूर्व असेल, कोल्हापूरचे काही भाग येतील, सातारा सांगलीचे काही भाग येतील, या ठिकाणी देखील पाऊस राहतो. मात्र या ठिकाणी हलक्याशा पावसाचं रूपांतर होतं. जो जोरदार पाऊस आहे तो पुढे आल्यानंतर हलक्या स्वरूपात होतो, हे देखील बघायला मिळतं. त्यानंतर पुढे चालून पावसाची जास्त काही व्याप्ती राहत नाहीये. पश्चिमी वाऱ्याकडून पुन्हा काय होतं, नुसते ढगांची आपल्याला जे आहे ती स्पीड पाहायला मिळत असते. मोठ्या प्रमाणात ढगांचा प्रभाव हा आपल्याला पश्चिमेकडून पूर्वेकडे जातानाचा दिसत असतो. अशा प्रकारचं वातावरण आज देखील होतं. जास्त काय पावसाळी वातावरण राहिलेलं नाहीये. तसेच एकंदरीत विचार केला तर याच कारणामुळे पावसाचा जोर ज्या प्रमाणात मॉडेलने दाखवलेला होता त्या प्रमाणात राज्यामध्ये पाऊस झालेला नाहीये. ज्यावेळेस वारे उत्तरेकडून किंवा पूर्वेकडून सुरू होतील त्यावेळेस गरमीची लेवल राहील, त्यामुळे चांगलं बाष्प देखील आपल्याला बघायला मिळू शकतं. पावसाळी बाष्प हे बंगालच्या उपसागराकडून देखील येऊ शकतं. त्यानंतर पावसामध्ये काही ना काही बदल निश्चितच होणार आहेत. तर चला आता एकदा जोरदार पाऊस पडणाऱ्या जिल्ह्यांचा आढावा आपण घेऊयात. आता यामध्ये जर विचार केला तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. एकंदरीत जर विचार केला तर यामध्ये पावसाचा अंदाज आहे तो म्हणजे जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी एक चांगल्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. कुठे मध्यम राहील तर कुठे जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच काही भागामध्ये उघडीप देखील पाहायला मिळू शकते. कोल्हापूर, सांगली, सातारा, नांदेड, धाराशिव, बीड, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, चंद्रपूर तसेच गोंदिया, गडचिरोलीचे काही भाग असतील या भागात हलक्या स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील तर काही भागात मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, निलंगा साईड असेल, लातूरकडील उदगीरचा भाग असेल, बीड जिल्ह्यातील केज, कळंब आसपासचे भाग असतील, धारूरचा भाग असेल, माजलगाव, तेलगावचा भाग असेल, या ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहणार आहे. हा अंदाज लक्षात घ्यावा. रोजची रोज अंदाज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकून व्हिडिओला लाईक करा. तुमचा जिल्हा कमेंटमध्ये नक्की सांगा. इतर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, त्यांना देखील अंदाज बघायला मिळेल. धन्यवाद.